कन्नड तालुक्यातील मोठे गाव म्हणून ओळख असलेल्या नाचनवेल बस स्थानक येथे बस न येता चौफुली फाटा येथून सरळ निघून जाते आणि यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. या मार्गावरती बस अचानक आल्यावर प्रवाशांची धावपळ होत आहे. तसेच काही बसेस गावात न आल्यामुळे वृद्ध, अपंग, विद्यार्थ्यांना आणि प्रवाशांना चौफुलीपर्यंत पायपीट करावी जावं लागत आहे. तर काही चालक प्रवाशांना गावात घेऊन न जाता चौफुली फाटा येथेच उतरून देतात. तसेच नागरिकांना बसची वाट बघत तासनतास ताटकळत बसावे लागते. आणि याबाबत आडगाव ग्रामपंचायतने 15 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर विभाग नियंत्रक SB Kshirsagar यांना कार्यालय येथे निवेदन दिले आहे. तर कन्नड ST depot येथे 19/12/2023 रोजी निवेदन दिले आहे. निवेदन देऊन देखील कोणतीही कारवाई न झाल्याने आडगाव नाचनवेल ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
Nachanvel Chauphuli या ठिकाणी आम्ही उभे आहोत. नाचनवेल पंचक्रोशीमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच वयोवृद्ध तसेच तहसीलच्या कामानिमित्त जाणारे पंचक्रोशीतील सर्व लोक तसेच दवाखान्याच्या निमित्तानं जाणारे बरेचसे ग्रामीण भागातील तरुण वयोवृद्ध यांना या ठिकाणी प्रवास करताना शासनामार्फत अडीअडचणी येत आहे. बऱ्याच शासनाच्या ज्या बस आहे त्या या ठिकाणी मध्ये नाचनवेल चौफुलीवरून परस्पर सिल्लोडला जात आहे. नाचनवेल चौफुलीपासून 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावर गावात त्या बस जात नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना वयोवृद्धांना पायपीट करावी लागते, फार मोठा त्रास सहन करावा लागतो. यामुळे फार मोठी हानी होत आहे आणि वेळेचा सुद्धा व्यर्थ वेळ वाया जात आहे. त्याकरता शासनाला पंचक्रोशीतील अनेक सरपंचांनी, गावातील तरुणांनी, वारंवार सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना दोन्ही सिल्लोड कन्नड आगार प्रमुखांना या निवेदनाद्वारे अनेक वेळा सूचना केलेल्या आहे, विनंत्या केलेल्या आहे, पण त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली दिसत नाही आहे. आणि नाचनवेल हे मुख्य बाजारपेठेचं गाव असल्यामुळे या ठिकाणी कायम वर्दळ असते. तरी आम्ही शासनाला कायम कायम निवेदन देऊन या ठिकाणी थकलेलो आहोत. आम्ही दोन्ही सिल्लोड आगार प्रमुख असेल, कन्नड आगार प्रमुख असेल किंवा संभाजीनगर आगार प्रमुख असेल यांना आज या MCNच्या माध्यमातून अशी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी नक्कीच आता पुढचा जो येणारा काळ आहे तो 10वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी, 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा परीक्षेचा काळ आहे, ह्या गोष्टीचं अनुकरण करून ह्या गोष्टी लक्ष घालून या ठिकाणी आमचं प्रश्न जो आहे कायमचा पंचक्रोशीतील प्रवाशांचा तो सोडवावा. शासनाला आम्ही यापुढेही मदत करत राहू, याआधीही मदत केली आहे आणि शासनाच्याही आम्ही सूचनेचं पालन करू. पण शासनाने या गोष्टीचा आवर्जून आमची विनंती आहे की त्यांनी दखल घ्यावी व या कायमचा या तिढा सोडवा, आमच्या पंचक्रोशीतील नाचनवेलचे जे प्रवासी यांचा कायमचा तिढा सोडवा अशी मी शासनाला विनंती करतो. अन्यथा शासनाने जर याची दखल घेतली नाही तर आम्ही पंचक्रोशीतील सर्व नागरिक, सुजाण नागरिक, वयोवृद्ध सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी चौफुलीवर मोठं आंदोलन करू, ही शासनाला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ग्रुप ग्रामपंचायत अहमदाबाद मोवाडी सरपंच आहे आणि आमचा असा विषय आहे की आमच्या गावचे मुलं जे पिशोरला शाळेत जातात ते मुलं म्हणजे गाडी बस नाचनवेलमध्ये येऊ लागली नाही, परस्पर इथून फाट्यावरून जाऊ लागली. त्याच्यामुळे ST कर्मचाऱ्यांना म्हणजे असं आव्हान आहे आमचं की बा त्यांच्यावर विचारपूस करून खाली गाडी काय येत नाही काय नाही तिची विचारपूस करून त्यांच्यावर कारवाई करा, नाहीतर आम्ही आंदोलन करणार आहे. मग आता सरळ सरळ बऱ्याचशा वेळेस आमचा प्रस्ताव पण गेलेला आहे, पण हे मनावर घेऊ लागले नाही. आमच्या पोरांना फार त्रास होऊ लागला फाट्यावर यायचा, परत काही काही वेळेस त्यांची गाडी सुटून जाते इथे इथपर्यंत येईपर्यंत पै पै येईपर्यंत. याच्यावर काहीतरी कारवाई करा ही माझी समजा विनंती आहे.